महानगरपालिका निवडणुकीत महापौराची जागा शिवसेनेचा महापौर का भाजपचा महापौर हे अनिश्चित आहे. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांची प्रतिक्रिया. शिवसेनेकडून महापौर पदासाठी विष्णू पाचफुले नावाची घोषणा, तर भाजपकडून भाजपचा महापौर होईल रावसाहेब दानवे यांचा दावा. महानगरपालिका निवडणुका मार्च महिन्यात होणार असून आत्तापासून सर्व राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. शिवसेनेकडून महापौर पदासाठी विष्णू पाचफुले यांच्या नावाची घोषणा केली आहे, तर भाजपाचा महापौर होईल असा दावा माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी केलाय. शिवसेनेचा महापौर का भाजपचा महापौर हे अनिश्चित आहे. महायुतीचे सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकीत काय होणार आहे हे भविष्यात माहिती होईल, अशी माहिती भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भास्करराव दानवे यांनी आज दिनांक 28 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान दिली आहे. भास्कर दानवे यांनी आज भाजप कार्यालयात नगरसेवकांची बैठक घेतली असून नगरसेवकाला प्रभागात तयारीला लागायचे आदेश दिलेत. यावेळी नगरसेवक सुनील पवार, सतीश जाधव, ज्ञानेश्वर ढोबळे, महेश निकम आदींची उपस्थिती होती.
मला सांगा, आगामी काळात महानगरपालिका निवडणूक होणार आहे. एकीकडे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी शिवसेना महापौराची उमेदवारीची घोषणा केलेली आहे. दुसरीकडे देखील दादामध्ये भाजपचे महापौर होईल किंवा भाजपकडून कोण महापौर, कोण महापौर?
हे बघा, भारतीय जनता पार्टीची काल माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये कार्यशाळा पार पडली. भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदस्यता नोंदणी अभियान सुरू आहे आणि आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. भारतीय जनता पार्टीचं सदस्यता नोंदणी अभियान चालू आहे त्या ठिकाणी आणि म्हणून एक प्रकारे निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्या ठिकाणी मोर्चे बांधणी चालू आहे. आणि महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे, महायुतीचे मुख्यमंत्री आहे, दोन उपमुख्यमंत्री महायुतीचे आहे आणि राज्यामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जो पक्षश्रेष्ठींचा आदेश असेल त्या पद्धतीनं खालची रचना त्या ठिकाणी होईल.
एकीकडे आमदार अर्जुनराव खोतकर साहेबांनी देखील शिवसेना पदाची उमेदवारी घोषणा केलेली आहे. महायुती सरकार झालं समजा, महायुती सरकार समजा महापालिकेत आलं तर समजा शिवसेने सोडणार का महापौर?
त्यांनी त्यांच्या पक्षाचा महापौराची घोषणा केलेली आहे. महायुतीमध्ये जालना महानगरपालिका त्यांना सुटणार, शिवसेनेला का भाजपला सुटणार हे आज अनिश्चित आहे आणि म्हणून त्यांनी शिवसेनेच्या महापौराची कदाचित घोषणा केली असेल. आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार राज्यात आहे आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काय होणार या भविष्यामध्ये कळेल आपल्याला, ते आज आपण सांगू शकत नाही.